हे बघा, याने मासा पकडलाय अमुदाने.
मासा दाखव, मासा दाखव,
कुठे?
काढून दाखव.
हा बघा, हा मासा पकडलाय, जिवंत आहे अजून. हे बघा, तिकडे मासे पकडायला गेलेत. लागतात की नाही?
वरती उडालेत म्हणतो त्यांना दिसत नाही.
हे बघा, आता त्या साईडला जातोय मासे पकडायला, नदीच्या त्या तडाला. चल लवकर,
माझे माझे मारशील तो याच्यात.
पडशील. हा बघा, हा बघा, येतोय. घसरट जागा आहे,
बरे खाली बघ
पडशील डायरेक्ट नदीमध्ये,
पडणार नाही. माझ्या
पडशील पडशील.
माझी बरी होती वाटायला होईल.
वाचला वाचला. चला आता त्या दगडावर जाऊया, त्या दगडावर जाऊया मासे पकडायला.
ठीक आहे, कॉपीराइट नाही.
हो बघा, तिकडे मासा भेटलाय त्याला, छोटासाच भेटलाय. नाही तर टाकतो की. मासे आहेत नाही तसे. काडवी पकडले आम्ही
आता जस्ट दाखवू नको चेहरा बिरा.
केवढे. अरे जंगल खूप आहे.
हे बघा, हे कानबुड आहे. त्या कानबुड बोलतात आमच्या इथे.
वरती वरती खाली.
दिसतंय जरा जरा. हे बघा मोठं वालं. दोन दोन आहेत. हे बघा, हे बघा, इथून आम्ही उडी मारतो दगडीवरून डायरेक्ट खाली आंघोळीला आल्यावर, बरोबर ना?
थांब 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 थांब, थांब. फक्त पुढे नको जाऊ.
मासे भेटत नाही. पाणी कमी झालंय, उन्हाळा आहे म्हणून. पावसाळ्यात हे सर्व भरलेलं असतं फुल. बघा पकडतोय, काय भेटत नाही. मासे खायलाच नाही येते, ते पकडणार काय? हा बघा कोणाला बघा कसा
काय करणार भेटायचं.
गरज बघा, पण मासे काय भेटत नाही. हा बघा अजून एक आला, मुंबईचा पाहुणा आला मासे पकडायला, पॅन्ट बिन घाल.
एस्थेटिकचा एस्थेटिकचा चोदा
हा बघा स्टाईलमध्ये येतो एकदम. चेहरा बघा याचा चेहरा बघा.
येते तर पल्ला येते तर पल्ला पाहिजे होता.
भेटले तरी काय?
आईसोबत मजा दिसते.
उडी देते त्याचा.
खोल नाही रे.
मग तुम्ही पाण्यात एक मछली.
हा
पाणी नाही काही.
अरे जा पाणी मध्ये,
दगड दगड आहेत भिजतो
घाबरलं
अरे याला उडी मारायला सांग मग.
पाण्यात जा.
मग अंदाजा समजेल मला केवढं आहे पाणी.
नको नको, अगोदर अगो- अगोदर मी नाही, अगोदर तुझा.
घाबरलं घाबरलं.
अरे मी येलो, तुम्ही व्हिडिओ
अरे रोशन, दगड आहेत बघ.
अरे तो हा मारतो उडी
थांब रे.
नाहीच नाहीच यार.
हा हा अनिकेत.
अरे हे बघ, इथं दगड आहे, तिकडे नाही.
अरे तिकडे वरतून गेल्यावरती तो इम्पॅक्ट होणार ना भाऊ.
हा बघा शाना बनतोय.
अरे पुढे मारायची तुला उडी, इथे नाही मारायची, पुढे मारायची.
नाही, इतकी नाही रे खालती तू.
आणि तू छोटा आहे, तू जाशील तुला अंदाज समजेल.
मग तेच तर बोलतोय ना, हा हा गेला की मला अंदाजा समजेल.
नाही ना.
मग तुला अंदाज समजेल.
घाबरला घाबरला मुंबईचा पाहुणा घाबरलाय.
काय घाबरलाय तू.
सवय नाही त्याला तो.
मग ह्याला बोल ना आधी जायला, गावचा पोर आहे ना, गावच्या पोराची टाळ झाली.
कुणाल कुणाल जा.
हा इकडून जाऊ शकतो मी.
नाही, मग काय मजा आहे बघ.
नाही नाही, तुझा तिकडून मी इकडून वरतून मारतो मग.
आधी तू जा पहिला.
आधी तू वरनं मार, मग खालून मार.
अगोदर तू जा.
त्याची फाटते रे रोशन.
अरे जा जा, एकाने तरी उडी मार.
तू जा अगोदर, नंतर
अरे इथे मला दगड दिसतो,
वाटलं तू खाली खाली
एवढे घाबरलेत.
दगड दिसतोय मला, इथे मला दगड दिसतोय.
जा. एक काम कर रोशन, तू खाल्लं मारायची, नंतर मग तिथे मी इथून इथून अशी खाली उडी मारतो.
अरे मग तू जाशील पाणी.
बघू.
अरे अबे इथे दगड आहे, अबे इथे दगड आहे.
अरे अरे इथे पण आहे हा बघ,
तुझा पुढे उडी मार ना मग तू.
तुला दिसत नाही, हा बघ इथे पण आहे.
अरे
म्हणून तर माझं वजन जास्त असल्या कारणाने मी जास्त खालती जाणार.
मग तुला दोघांच्या मध्ये मारायचं ना इथे.
हाड आहे तुषार, हाड आहे.
दादा एक काम कर ना होय, तू इथून खालतून खालतून उडी मार.
हम्म हम्म
रोशन त्याने उडी मारली, तू इथे ये, इथून वरतून उडी मारतो. ओके.
हा, तू कसा, तू हलका आहेस, तू जास्त खालती जाणार नाही माझ्या वजन.
हा
चालू कर, पाच सेकंड आधी चालू कर. मी बोले
आणि इकडे जा कोणाला लगेच या साईडला जा.
एक मछली, एक मछली,
हा बघा तयार होतोय आता.
हा.
जा एक मछली पानी में गई.
पाणी में काही कोणी बोलला.
मग मार उडी रिवर्स परत.
रिवर्स रिवर्स. एक, दोन, तीन.
गोतावडे तुषार आ ओळखलास?
आरामात.
कुणाल उठ.
कुणाल पोहतोय.
बदक जातोय बघा.
एक मछली पाणी में गई.
अरे लाट आली,
टप्पा. हो हो हो.
लाट, लाट आली, लाट आली, लाट
अरे नदीत उडी मारली त्याला त्यांनी चांगली वरती.
लाट आल्या नदीला
हा हा ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
समुद्राच्या.
तिकडूनच घेऊन ये आता.
हा चल आतो.
आणि काढ, काढ. काढ ना व्हिडिओ काढ आणि मला काहीतरी बोलू दे. फायनली मछली छपाक झाली.
हे वापस ते
अरे ते गाड्याला गे
वापस से क्या वापस से? तुला दिवसभर ठेवलं तरी तू पोहत बसशील. वापस से.
परत उडी मारायला आलाय बघा.
मध्ये मध्ये
पांड्या मग मग पांड्या खेळ लागेल. उधर उधर सामने से चिल्लाए अच्छा लगता है गाली खाने को. हो बघ वेल बघा, वेल ती बघा, वेल बघा, वेल ती बघा, वेल.
गेला गेला गेला.
आणि हा कासव बघा.
कासव आला, कासव आला, दगडीच्या खाली जातोय.
दम लागला का तुला?
अर्धा व्हिडिओ.
चला घरी चाललो आता. मासे काय तीनच भेटलेत,
ए चार आहेत.
चार आहेत.
हा,
हा बघा
दोन मांजरी आहेत,
त्यातला एक मोठा मी पकडलाय.
भरणीतून घेऊन येतोय.
दोन मांजरी आहेत, दोन दोन मांजरी आहेत.
दोन मांजरी, दोन मांजरसाठी एकच आहे, मग एक मांजरसाठी चार.
एकच मांजर, एकच मांजर आहे. हा, मांजर नाही, बोका बोका.
म्हणजे तुझा टोका
कोण पण असून दे. कोण
हे माझं घड्याळ कुठे?
माझ्याकडे.
I don't know.
घड्याळ.
ए रोशनच्या मम्मीला पण घ्या कॅमेऱ्यामध्ये.
हे बघा माझी बॉडी आवडली तशी लाईक करा मला.
रोशनच्या मम्मीला घ्या. लवकर लवकर सबस्क्राईब करा, वन मिलियन झाले पाहिजे. काय भाऊचा चॅनल आहे, मला बघून तरी करा सबस्क्राईब.
नाही, मला बघून करा.
मला बघू नका.
बघण्या.